अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. लवकरच स्वामी प्रकट दिन येणार आहे आणि आपण सर्वजण सेवेला लागलेलो आहोत. आता स्वामी प्रकट दिन इतका उत्सवाचा दिवस आहे आपल्यासाठी की आपण एक एक दिवस मोजत आहोत की कधी स्वामी प्रकट दिन येईल. तर या ठिकाणी स्वामी प्रकट दिन कसा साजरा करायचा, पूजाविधी काय आहे, नैवेद्य कोणता आणि मंत्र कोणता म्हणणार, सेवा कशा करायच्या आहेत, कोणत्या करायच्या आहेत, हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचसोबत या दिवशी चुकूनही आपल्या हातून कोणतीच चूक व्हायला नको, त्याच्यामध्ये कोणती चूक असणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी आपल्याला लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्या घराची म्हणजेच जी काही फरशी आहे, लादी आहे, ती स्वच्छ हळद मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जो आपल्या घराचा उंबरठा आहे तो सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे गोमूत्राच्या पाण्याने आणि आपल्याला यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो आपला मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावर स्वस्तिक काढायचा आहे आणि त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ अपलोड आहे, नक्की बघा. डिटेल व्हिडिओ सांगितलेला आहे. तरीसुद्धा एकदा सांगते की उंबरठ्याला हळ हळद हळदीचं जे लेपन आपल्याला करायचं आहे त्या अगोदर आपल्याला गोमूत्राच्या पाण्याने स्वच्छ उंबरठा पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करायचं. हळदीमध्ये तुम्हाला गोमू थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे चंदन असेल तर ते मिक्स करा, त्याचा लेप तयार करा आणि तो आपल्या उंबरठ्याला लावा आणि त्यानंतर त्याच्यावर छान अशी रांगोळी काढा किंवा स्वस्तिक काढा, जे तुम्हाला आवडेल ते त्या उंबरठ्यावर तुम्हाला थोडीशी डिझाईन काढायची आहे रांगोळीची. लक्ष्मीची पावलं तुम्ही कडेला काढायची आहेत. त्यानंतर ह आपल्याला हळद कुंकू वाहून त्याची पूजा करायची आहे, फुलं व्हायची आहे, धूप ओवाळून घ्यायचं आणि दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा करायची आहे. आणि मुख्य प्रवेशद्वाराची सुद्धा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर जे कुंकवाचं स्वस्तिक आहे ते काढून त्याची देखील पूजा करायची आहे. आता यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक पूर्णपणे अभिषेक कसा करायचा आहे, मंत्र कोणता म्हणायचा, कसा करायचा याचा व्हिडिओ मी आत्ताच अपलोड केलेला आहे, तर नसेल बघितला तर नक्की बघा. आणि त्यानंतर अभिषेक करा, आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. आता मूर्ती नसेल तर काय करायचं तेही मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर फोटो असेल तर फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. तर पूजा विधी मी तुम्हाला सांगत आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला स्वामींचा फोटो ठेवायचा आहे. फोटो स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि त्याला फुलांची जी तुम्ही माळ आणलेली असेल किंवा हार आणलेला असेल तो घालून घ्यायचा आहे. चंदनाचा टीका तुम्हाला लावायचा आहे, अत्तर हिना अत्तर फोटोला लावून घ्यायचं आहे. जितकं छान सुशोभित करता येईल तितकं छान सुशोभित तुम्हाला करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये त्या दिवशी स्वामी प्रकट दिन एवढंच दिसलं पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये कोणीही आलं तर त्याला इतकं फ्रेश वाटलं पाहिजे की तिथून जाऊच नाही असं वाटलं पाहिजे. या दिवशी अशा पद्धतीने आपल्याला आपलं घर बनवायचं आहे, कारण स्वामी प्रकट आहेत, स्वामी प्रकट दिन आहे आणि स्वामी कोणत्या रूपात घरात येतील हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. केव्हा येतील, कसे येतील ते माहीत नाही, परंतु येणारच, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी आपल्याला भेटायला येणार नाही असं तर होणारच नाही. कोणत्या ना कोणत्या रूपात या दिवशी स्वामी आपल्या घरी येणारच. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींचंच रूप तुम्हाला समजायचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या घरात कोणीही आलं तर त्याचा अपमान आपल्याला करायचा नाही, हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या अगोदर पूजाविधी तुम्हाला समजली असेल की तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटोची अशा पद्धतीने पूजा करा आणि मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. कसा करायचा व्हिडिओ नक्की बघा, चॅनलवर आहे. आणि यानंतर अभिषेक करून झाल्यावर सेवा कोणत्या करायच्या तर या ठिकाणी बघा, या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी आपल्याला म्हणायच्याच आहेत. तारक मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. या व्यतिरिक्त तुमची इच्छा असेल तर श्रीसूक्त म्हणू शकता, पुरुषसूक्त म्हणू शकता. पुढे तुम्ही हव्या तेवढ्या सेवा करा करू शकतात, परंतु ज्या आधी सांगितलेल्या आहेत त्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्याच आहेत. आणि तुमच्या घरात या दिवशी जे काही गोडधोड तुम्ही बनवणार आहात त्याचा नैवेद्य आपल्या स्वामींना ठेवायचा आहे. स्वामींना सगळं काही आवडतं, आवडत नाही असं नाही, परंतु तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे आवडेल ते, पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर तो ठेवू शकतात, त्यानंतर खीरपुरीचा नैवेद्य केला असेल तर तो ठेवू शकता, साधा वरण भाताचा किंवा स्वामींच्या आवडीचं जे काही तुम्ही करणार त्या दिवशी ते तुम्हाला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आता मंत्र कोणता म्हणणार तर या ठिकाणी जो आपल्या रोजच्या नित्यसेवेच्या पुस्तकात मंत्र दिलेला आहे स्वामींचा तो तुम्हाला म्हणायचा आहे. काहीच नाही जमलं तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. त्यानंतर बघा, एक स्वामी आपण नित्यसेवेमध्ये एक मंत्र दिलेला आहे स्वामींचा, तो तुम्ही म्हटला तरीही चालणार आहे. या अशा पद्धतीच्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. आणि यानंतर या दिवशी कळत नकळत आपल्या हातून काय चूक होते बघा. आपल्या घरामध्ये स्वामी प्रकट दिन आहे आणि आपल्या घरामध्ये जर कोणी आलं आणि ती व्यक्ती जर आपल्याला त्या व्यक्तीशी पटत नसेल तर आपण कळत नकळत त्या व्यक्तीचा अपमान करत असतो किंवा त्याला बसायला सांगत नाही किंवा त्याला साधं पाणीसुद्धा देत नाही. तर असं या दिवशी आपल्याला करायचं नाही. या दिवशी काय कोणत्याच दिवशी आपण असं केलंच नाही पाहिजे, परंतु कमीत कमी या दिवशी अशी चूक करू नका. जो व्यक्ती आपल्या घरी येईल तो आपल्याला स्वामींच्या रूपातच भेटायला येणारा असतो. मग तो लहान मुलगा असो, मुलगी असो, एखादी स्त्री असो, पुरुष असो किंवा एखादी म्हातारी व्यक्ती असू दे, कोणीही असू दे, आपल्या दरवाजात एखादं कुत्रं आलं, गाय आली तरी ते आपल्याला स्वामी स्वरूपच आहेत. कारण की आपण कुणालाच हकलायचं नाही आहे या दिवशी किंवा कुणाला वाईट बोलायचं नाही आहे. जी व्यक्ती आपल्या घरात येणार तिला तुम्हाला आदरातिथ्य करायचं आहे. म्हणजेच काय, त्याला पाणी देणे, त्याला विचारणे, त्याला काही खायला देणे, ही गोष्ट या दिवशी तुम्हाला करायची आहे. अपमान करायचा नाही, वाईट शब्द बोलायचे नाही, कुणाचंही मन तुम्हाला दुखवायचं नाही आहे, मग ते कोणत्याही पद्धतीने असू द्या. या दिवशी ही चूक कळत न कळत आपल्या हातून घडत असते, तर ही घडू देऊ नका. कारण की स्वामी प्रकट दिन आहे आणि आपल्याला असं वाटलं पाहिजे की मी कुणाला बोलवू, कुणाला नाही, कुणाला काय खाऊ घालू, ही ही इच्छा आपल्या मनामध्ये असलेली पाहिजे. जितकी सेवा करणार ना आपण आपल्या देव्हाऱ्यासमोर तितकीच आपल्या रोजच्या दैनंदिन आयुष्यात घडली पाहिजे. बाहेर जरी आपण कुठे गेलो आणि आपल्याला काही आढळलं की कुणाला गरज आहे, एखाद्या व्यक् एक व्यक्तीला की आपल्या मदतीची गरज आहे, तर ती तुम्ही करा. मग ती खाण्याच्या स्वरूपात असो किंवा काही देण्याच्या स्वरूपात असो, त्या व्यक्तीला जी काही गरज आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वामी प्रकट दिन आहे, यथाशक्ती तुम्हाला कुणाला केळी दान करता आली किंवा पिवळ्या वस्तू दान करता आल्या तर नक्की करा, कारण की दानाला सर्वात जास्त महत्त्व आहे. आपल्या घरी कोणती व्यक्ती आली तर तिला काहीतरी दान करा. आपल्या या दिवशी जर आपल्या दरवाजामध्ये कोणी काही मागायला आलं, मग ते काही असू दे, खाण्याच्या स्वरूपात किंवा काही देण्याच्या स्वरूपात देता आलं तर नक्की द्या. किंवा मग त्यांना साधं तुम्ही असंही म्हणू शकता की जेवण बनवलेलं आहे, तुम्ही हे जेवण घेऊन जा किंवा खाऊन जा, असंही तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे. नाही काही करता आलं तर त्या व्यक्तीला थोडंसं जे काही दान करता येईल ते नक्कीच करा. आजच्या दिवशी म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि हीच अशाच पद्धतीने तुम्हाला आपलं घरातलं वातावरण ठेवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.